दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक चोवीस जुलैच्या रात्रीपासून कर्जत तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील नदी नाले हे दुर्डी भरून वाहत आहेत. तर उल्हास नदीच्या पाणीपात्रात वाढ झाल्याने नदीला पुराचे स्वरूप आले असताना कर्जत मुद्रे येथील तरुण मासे पकडण्यासाठी उल्हास नदीवर गेला असता तो तोल जाऊन नदीपात्रात पडला आणि वाहून गेला. मात्र या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा जीव वाचवण्यात प्रशासन व रेस्क्यू टीमला यश आले आहे. कर्जत शहरातील मुद्रे येथील महेंद्र पवार हा उल्हास नदी पात्रातून अंदाजे तीन ते चार किमी अंतर वाहत जाऊन वावे भेंडसे भागात एका झाडीमध्ये अडकला होता. ही घटना कर्जतचे तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ यांना समजताच खालापूरचे तहसीलदार आयुब तांबोळी, खोपोली येथील रेस्क्यू टीमचे प्रमुख गुरुनाथ साटेलकर यांच्या रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले. रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचेपर्यंत महेंद्र पवार आपला जीव मुठीत घेऊन वाहत्या पाण्यातील झाडीमध्ये घाबरलेल्या अवस्थेत साधारण अडीच ते तीन तास मदतीची वाट पाहत होता. रेस्क्यू टीमने स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने शर्थीचे प्रयत्न करून पाण्यात अडकलेल्या महेंद्र पवारला रशी व ट्यूबच्या साहाय्याने सुखरूप बाहेर काढले. यावेळी गुरुनाथ साटेलकर, भक्ती साटेलकर, अमोल कदम, राजेश पार्टे, विशाल चव्हाण, सौरभ घरत, निलेश यादव, निलेश कुदळे, संकेत पाटील, सुमित गुरव, हनीफ सर्जिकल, अक्षय गुप्ता, महेश गोटले, विकास पाटील व कर्जत फायर ब्रिगेड टीम यांनी बचाव कार्यात सहभाग घेतला. तसेच घटनास्थळी कर्जत नायब तहसीलदार राऊत, कर्जत मंडळ अधिकारी व तलाठी व पोलीस अधिकारी हजर होते. lokshakti live साठी अनंत सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.